तर मंडळी, चला बघूया उकडीच्या मोदकांची रेसिपी. 1 वाटी किसलेला खोबरा, 1 वाटी गूळ, हय वेलची मिक्सरला लावून घेतलेली असा अशी बारीक पूड तयार करून, त्यानंतर हे खसखस असा लालसर भाजून घेतलेला असा, एका कढईत तूप कडवून घेतलेला असा आणि त्यात ह्या आपला ओला खोबरा आपण टाकून मंद आचेवरती लाल होईपर्यंत आपण एका असा भाजून घेणार असा. त्यानंतर ह्याच्यात आपण वेलचीची पूड टाकणार असा. ही वेलचीची पूड मिक्सरला साखरेसोबत वाटलेली असा. त्यानंतर ह्याच्यात खसखस टाकणार आणि मग टाकणार 1 वाटी गूळ. जितका खोबरा त्याच प्रमाणात आपला गूळ घ्यायचो असा. ह्या सर्व सारण मंद आचेवरती भाजून घ्यायचं असा. अशा प्रकारे आपला सारण रेडी असा. आता उकड काढूसाठी 1 वाटी तांदळाचा पीठ घेतलेला असा. ज्या वाटीच्या मापान आपण पीठ घेतलेला असा त्याच वाटीच्या प्रमाणात आपल्या पाणी घ्यायचं असा आणि याच्यात आपण अर्धा ते पाऊण कप दूध टाकणार असा आणि 1 पळी तूप टाकणार असा. एका उकळी येऊक द्यायची असा आणि मग याच्यात अर्धा पळी मीठ टाकून पुन्हा उकळी येऊक द्यायची असा. उकळी येल्यानंतर आपण ह्याच्यात टाकणार आहोत तांदळाचा पीठ. अशा प्रकारे आपले उकड तयार असा. आता एका मध्यम आचेवर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं वाफेवर शिजूक द्यायचा असा. आता आपले उकड बघू शकतास तयार असा. एका परातीत ही उकड काढून घेऊया थंड थोडीशी करून आणि मग एका वाटीच्या सहाय्याने ही एकजीव करून घेऊया. त्यानंतर छान तूप लावून एका आपण मळून घ्यायचा असा आणि आपला पीठ असा मऊसूत तयार असा. त्यानंतर ह्याचे छोटे छोटे गोळे घेऊन असे वाटी तयार करूचे असत आणि साईडून ह्याचे असे पारे तयार करून घ्यायचे असत. अगदी अलगद हातान आपल्या करूचा आहे. आता ह्याच्यात आपण सारण भरून घेऊया. सारण अगदीच कमी भरायचा नाही किंवा अगदीच जास्त भरायचा नाही, मीडियम प्रमाणात आपण सारण भरणार असा आणि हलक्या हाताने हे सगळे जे पारे असत ते एकत्र करून घेणार असा. अशा प्रकारे अलगद अलगद आपण मोदक बनवणार असा आणि हे सगळे पारे जे असत ते शेवटला अशा प्रकारे आपण एकत्र करून लॉक करणार असा. अशा प्रकारे आपले मोदक तयार असत आणि सगळे मोदक आपण बनवून घेऊया. आता एका उकडूसाठी एका चाळणीत आपण मस्त तूप लावून घेऊ आणि हे एक एक करून मोदक व्यवस्थित लावून घेऊ. त्यानंतर एका पातेल्यात पाणी गरम करून ठेवलेलं असा. पाण्यात उकळी येल्यानंतर ही चाळण आपण ठेवणार असो, त्याच्यावर झाकण आणि 20 ते 25 मिनिटांनंतर आपले मोदक तयार असत. आता काय एन्जॉय करा. याच्यावर थोडीशी तुपाची धार सोडा आणि मस्त मऊ लुसलुशीत गणपती बाप्पाक आवडणारे मोदक एन्जॉय करा. भेटू नवीन रेसिपीसोबत, तवसर बाय बाय. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.